Kolhapur मध्ये दहावीच्या परीक्षेमध्ये गुण देताना गोंधळ झाल्याचं समोर आलंय. Kolhapur विभागामध्ये जे विद्यार्थी खेळाडू म्हणून परीक्षेसाठी बसले होते त्यांना राज्य सरकारनं दिलेल्या नियमानुसार गुण दिले नसल्याचं दिसून आलंय. सरसकट सर्व विद्यार्थ्यांना कमीत कमी पाच गुण देण्यात आले. जिल्हा पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवर खेळणाऱ्यालाही देखील पाच गुण दिल्यानं विद्यार्थी पालकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. काही क्रीडा शिक्षकांनीही चूक बोर्डाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर बोर्डानं आपली चूक मान्य केली आहे. त्याचबरोबर या संदर्भातील दुरुस्ती करून विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे.
खूप साऱ्या विद्यार्थ्यांना विद्या विद्यार्थ्यांना फक्त पाचच गुण दिलेले आहेत, उर्वरित गुण हे त्यांनी दिलेले नाहीत. आत्ताच मी Kolhapur बोर्डामध्ये जाऊन भेटून आलो, त्यांना सांगितले असताना ते म्हटले की आमच्याकडून ती चूक झालेली आहे, ते आम्ही दुरुस्त करून देणार आहोत असं ते म्हणतात. परंतु असा विषय आहे की ते दुरुस्त करण्यापूर्वी जे आता सायन्स किंवा विविध फॅकल्टीमध्ये जे विद्यार्थी सहभागी होणार आहेत किंवा प्रवेश घेणार आहेत त्यांना ते वाढीव गुण मिळणार नाही आहेत. तर जोपर्यंत ते बोर्ड वाढवून देत नाही तोपर्यंत तोपर्यंत विद्यार्थ्यांनी काय करायचं?